जालना शहरातील जिल्हा रुग्णालयामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला. याविषयी सविस्तर माहिती अशी की जालना तालुक्यातील एक महिला जिल्हा रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी दाखल झाली होती व या महिलेला गोंडस असे बाळ जन्माला आले. रुग्णालयातील सर्व डॉक्टरांनी या महिलेची योग्य ती खबरदारी घेत बाळ व महिला यांच्यावर योग्य उपचार केले. मात्र या महिलेच्या बाळावर एक अज्ञात चोरट्याचा डोळा होता. त्यामुळे या चोरट्याने हे बाळ चोरून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र रुग्णालयातील कर्मचारी व सेक्युरिटी गार्ड यांच्या सतर्कतेमुळे या चोरट्याला रुग्णालयाच्या मुख्य गेटवरच सेक्युरिटी गार्ड व रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी पकडले. त्याला विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरे दिली. मात्र याबाबतची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येऊन त्याच्या ताब्यातून बाळ घेऊन महिलेच्या स्वाधीन केले. त्या आरोपीला पोलीस ठाण्यात घेऊन गेले असल्याची माहिती समोर आली. आता या आरोपी विरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती समोर आली. मात्र अचानक बाळ चोरीच्या घटनेमुळे रुग्णालयातील सर्व महिलांमध्ये एकच भीतीचे वातावरण पसरले. मात्र रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी व सेक्युरिटी गार्ड यांनी सतर्कता दाखवल्यामुळे या सर्वांचे कौतुक केले जात आहे. आता या आरोपीवर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. कारण हा आरोपी या मुलाला घेऊन कुठे चालला होता, का चोरी करत होता, हे प्रश्न सध्या अनुत्तरित आहेत. आता पोलीस याचा शोध घेऊन काय माहिती समोर काढणार हे पाहणे आता मुख्य ठरणार आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.